नमस्कार सर्वांना, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? तर मी पण मस्त आहे. तर 2 दिवस मला व्हिडिओ अपलोड करता नाही आलं, कारण की मी 2 दिवस मम्मीकडे गेली होती. हां, तर माझी तब्येत थोडी बरी नव्हती आणि तर मी तुम्हाला आज म्हणजे मला तुम्हाला दाखवायचं होतं की मी Meeshoवरून बाबुसाठी काही ड्रेस मागवले होते. म्हणजे मला म्हणजे खूप छान वाटले. एक तर मी लवकर काय मागवत नसते ऑनलाईन, मी काय ते असंच शॉपवर जाऊन घेत असते. कारण की मी ना एकदा बेडशीट मागवली होती, तर ती पूर्ण एका धुण्यातच खराब, पूर्ण तिचा कलर डल झाला. त्यामुळे मग मी काय असं मागवत नसते. आणि आरूला मी एक वन पीस मागवला होता, तर तो छान आला होता. पण काही काही केव्हा केव्हा कसं प्रोडक्ट खराब येतात. आणि मग त्याच्यानंतर मी बाबुसाठी Meeshoवरनं टी शर्ट आणि पॅन्ट मागवले. तर हे बघा, तर मी त्याला Meeshoवरून हे बघा हे सगळं म्हणजे मागवलेलं आहे. आणि मी Meeshoवरनं जास्त करून मागवत असते. तर म्हणजे हे सगळं मी ओपन आधीच करून बघितलं होतं कालच. आम्ही असं का ऑनलाईन घेतलं तर असं वाटतं की कधी ते ओपन करून बघतो. तर काल मला व्हिडिओ घ्यायचा होता, पण काय टाईमच मिळाला नाही, कारण की मी मम्मीकडे होती आणि मग ते संध्याकाळी आले होते, ते गावी गेले होते, काम होतं त्यांचं. तर आणि काल खूप थकली पण होते मी. तर हे बघा ना, तर हे बघा, तर मला ना हे एवढे आवडले ना, हाफ शिवलेस त्याला टी शर्ट आणि पॅन्ट मला त्याला पाहिजे होते डेली वेअरसाठी. 3 होते हे, एक तर मी ओपन केला आणि बाबूला तो काल घालून बघितला, तर एकदम छान आला. थोडासा त्याला लूज आहे, पण ठीक आहे, लहान मुलं काय त्यांची हाईट अशी पटकन पटकन वाढत जाते, तर मग ते होऊन जातात. कारण की बाबूचे असे भरपूर ड्रेस आहेत जे एकदाच घातले आणि तसेच पडले. कारण की का ते बरोबर त्याच साईजने घेतले का मग ते कसं मुलं वाढत वाढत जातात त्यांची हाईट आणि मग ते तसेच पडतात. तर त्यामुळे मी काय केलं, यावेळेस जरा वाढत्याच मापाचे घेतले. तर आणि 3 होते बघा, 3 टी शर्ट आणि 3 पॅन्ट, पूर्ण म्हणजे सेटच. हां, मला मिळाला 375ला. तर मला खरंच वाटलं नव्हतं की प्रोडक्ट चांगलं निघेल ना निघेल, कारण कधी कधी ना म्हणजे कधी कधी प्रोडक्ट चांगले निघतात तर कधी व्यवस्थित कपडा निघत नाही. तर एक तर मी ओपन करून बघितलाच होता आणि प्युअर कॉटन आहे हा, आहे ना पूर्ण प्युअर कॉटन आहे. थांबा एक मिनिट.
तर आहे ना हे बघा, तर मी त्याला ना तो ब्लॅकवाला आहे ना तो त्याचा कलर ब्लॅक होता आणि व्हाईट पॅन्ट होती. तर मी तो सकाळीच त्याला वॉश करून बघितलं तर खरंच खूप छान कपडा निघाला, प्युअर कॉटन आहे. आणि बघा ही दुसऱ्याची ही हाफ पॅन्ट आहे आणि हा त्याच्यावरचा टी शर्ट. आणि मला तो इतका आवडला ना, म्हणजे मला असं वाटत होतं की कसे निघतात कसे नाही. हे बघा हा टी शर्ट आणि ही त्याच्यावरची पॅन्ट. तर हा एक सेट आहे आणि हा दुसरा एक आहे. तर म्हणजे खूप छान प्रोडक्ट आहे, कपडा पण चांगला आहे त्याचा. असं आपण शॉपवर गेलो का लहान मुलांचे कपडे पण खूप महाग मिळतात, त्यापेक्षा हे ऑनलाईन तर मला खूपच छान वाटलं. हा एक दुसरा एक सेट आहे आणि ही मला व्यवस्थित दाखवता नाही येते. आणि ही त्याच्यावरची पॅन्ट बघा, थोडं वाढत्याच मापाचे साईज घेतली मी, म्हणजे किती छान येल्लो एकदम फ्रेश कलर आहे. आणि ही त्याच्यावरची पॅन्ट. तर मला खरंच खूप छान वाटलं आणि कपडा पण एकदम मस्त आहे, एकदम म्हणजे प्युअर कॉटन आहे, हा मिक्स नाही आहे. तर मग खरंच खूप छान वाटलं मला. आणि त्याचे मी ते ब्लॅकवाले ते वॉश करून त्याला मी काल ट्राय म्हणजे घातला होता की साईज येते की नाही व्यवस्थित, तर मी त्याला घातला तर मग <laughs> तो ब्लॅकवाला मी त्याला काल घातला होता, तर त्याची साईज एकदम म्हणजे थोडा म्हणजे आहे लूज आहे त्याला, पण ठीक आहे ते होऊन जातं. मुलं कसे वाढतं त्यांचं कसं ते लवकर लवकर मोठे होत राहतात. आणि मग म्हणजे खूप छान कपडे. तर बघा कोणाला घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या Meeshoवरून. तुम्ही घेत पण असाल, पण मी म्हणजे बाबूला पहिल्यांदाच मी ऑनलाईन घेतले, बाकी मी अशा वस्तू घेत असते ऑनलाईन. तर खरंच खूप छान मला वाटलं असं. आणि कलर पण एकदम फ्रेश, एकदम फ्रेश कलर आहे. तर आता ना 9 वाजायला आलेले आहे. आरूचे पप्पा काय अजून आले नाहीये, मग ते आले का मग मी मस्त चिकनचं कालवण केलेलं आहे आणि बघू. आणि चपाती पण आहे, भाकरी करायच्या होत्या पण आरूचे पप्पा बोलले की खाऊ आपण चपात्या. आणि भात वगैरे सगळं झालेलं आहे, फक्त मी त्यांची वाट बघते, ते आले का मग आम्ही जेवायला बसू. आणि आरू पण ट्युशनला गेले, ती पण आता अर्धा तासात येईलच.
आणि बाबू झोपलेला आहे, तर मी विचार केला की बाबू झोपलाय तर थोडंसं तुम्हाला सांगू. आणि म्हणजे 2 दिवस झाले होते प्रोडक्ट येऊन, पण मला टाईमच मिळत नव्हता, त्यामुळे मी आता थोडंसं शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर भेटते तुम्हाला मी थोड्याच वेळात. व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा.
तर त्या दोन सेटमधला हा एक सेट होता, ब्लॅक टी शर्ट आणि व्हाईट कलरची हा शॉर्ट पॅन्ट. तर बघा, हा पण ब्लॅकवाला खूप छान आहे. तर हा मला दाखवता नाही आला, कारण की हा मी आधीच त्याला घातला होता त्यामुळे. आणि मी ह्याचं थोडंसं शूट घेतलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी. तर कसे तुम्हाला वाटले टी शर्ट बाबूचे, तर नक्कीच कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडले आणि प्युअर कॉटन आहे, खरंच खूप छान वाटलं मला.
हाय सगळ्यांना, आज ना मी क्ले घेतले आणि मी आता या क्ले सोबत खेळतीये. 75 रुपीजची क्ले, खूप चांगले सॉफ्ट आहे.
तुला तेच क्लेच आवडतं का? दुसरं काहीतरी अभ्यासाचं बघ ना.
अभ्यास झालाय, ट्युशनवरून आले.
आता मी मगाशी बोलली होती ना, तर आता आराध्या स्कूल सॉरी ट्युशनवरून आलेले आहे. आणि हे बघ, हे तिने काय ते क्ले घेतले. तिला क्ले म्हणजे खूप आवडतं, तिचं ते दर महिन्याला असतंच. आता हे लगेच ती 3-4 दिवसात खराब करून फेकून देणार, तिचं ते ठरलेलंच आहे.
बघा.
तिला काय माहिती काय इतकी मज्जा काय येते त्या क्लेची, काही पण अशी उद्योग करत असते. बघा, हिचे उद्योग चालूच असतात. आणि बाबू तिकडे झोपलेला आहे, अजून काय उठला नाहीये. तर 9:30 तर वाजून गेलेले आहे, तरी आरूचे पप्पा काय अजून आले नाही. तर त्यांचा मला कॉल आला होता की ते थोडं लेट येणार आहे. ते बोलले मग तुम्ही तोपर्यंत जेवून घ्या, कारण की टाईम झाला होता. सकाळी पण मला लवकर उठायचं असतं, पाणी येतं ना लवकर. तर इथे बाबूची चिडचिड चालू आहे. झोप झाली त्याची, पण तरी पण तो असा उठल्यावर चिडचिड करत असतो. तर बघा तो कसा तुमच्याकडे बघत आहे. काय झालं काय काय? तर असं खूप टाईम झाला आहे. तर आरूला आता मी जेवण दिलं आहे, ती जेवायला बसले, तर मी पण आता जेवते आणि बाबूला पण भरवते. चला भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात. काय?
तर मुलांनी खूप वाट बघितली त्यांच्या पप्पांची. शेवटी पप्पा काय आले नाही लवकर, त्यामुळे मुलं डायरेक्ट बाहेर खेळायला गेली. तर मी पण काय बोलली नाही. मग शेवटी आरूचे पप्पा 10:30 वाजता आले, मग जेवले आणि झोपले.